मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबईमधील दादर परिसरामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. Thane आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा दमदार पाऊस पडतोय अशी माहिती आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. दादरमध्ये जोरदार पाऊस पडतोय, तर तिकडे मुंबईला लागून असलेल्या ठाण्यामध्ये आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा दमदार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. मुंबई आणि त्यासोबतच मुंबईच्या उपनगरांमध्ये, पश्चिम आणि पूर्व उपनगरांमध्ये सुद्धा पाऊस पडतोय आणि त्यासोबतच Thane आणि नवी मुंबईच्या परिसरामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झालेली दिसते. मुंबईच्या दादरमधली दृश्य आपण बघतोय. तर रिद्देश हातीम आपले प्रतिनिधी मुंबईतनं आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. रिद्देश, आज सकाळपासूनच मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये कसा पावसाचा जोर दिसतोय?
नक्कीच आपण पाहिलं मुंबईमध्ये पाहिजे तसा पाऊस आता पडायला सुरू झालेला आहे, कारण ज्या पावसाने विश्रांती घेतली होती त्या पावसाने आता मुंबईमध्ये जोर पकडलेला आहे. आपण पाहिलं काल देखील मुंबईतील अनेक भाग, मुंबईसह राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडायला पाहायला मिळाला आणि आज सकाळपासून मुंबईमध्ये पावसाने आहे तो जोर पकडला आहे. मुंबई असेल, मुंबईसह Thane, Palghar असेल, संपूर्ण कोकण पट्टा असेल, या संपूर्ण पट्ट्यावरती आपल्याला मुसळधार पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह हा जो पाऊस आहे तो मुंबईमध्ये आपल्याला पडताना दिसत आहे. एकंदरीत चित्र पाहिलं तर खूप ज्या ज्या पावसाने जी विश्रांती घेतली होती मुंबईमध्ये, ज्याचा फटका आपल्याला पडत होता, त्या पावसाने आता मुंबईमध्ये पुन्हा जोर घेतला आहे. जी पाण्याची समस्या आहे ती देखील आता मिटू शकते, कारण पाहिजे तसा पाऊस आता मुंबईमध्ये पडायला हा सुरू झाला आहे. मात्र मुंबईमध्ये जर जोरदार पाऊस पडला तर ह्याचा फटका देखील मुंबईकरांना पडू शकतो, कारण आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी जेव्हा मुसळधार पाऊस मुंबईमध्ये पडला होता तेव्हा वाहतूक कोंडी असेल, संपूर्ण जी वाहतूक आहे मुंबईतील, म्हणजे जी रेल्वेची वाहतूक असेल व रस्त्यावरची वाहतूक असेल ती खूप विस्कळीत झाली होती, कारण पाणी तुंबलं होतं. आणि आज देखील सकाळपासून मुंबईमध्ये जो मुसळधार पाऊस पडत आहे तोच मुसळधार पाऊस जर दिवसभर असाच पडत राहिला तर वाहतुकीला खूप मोठा फटका हा पडू शकतो. आज शनिवार आहे, कामाचा दिवस आहे, कामाच्या दिवसानिमित्त निघाले जे ऑफिसला निघाले जे मुंबईकर आहे ह्याचा खूप मोठा फटका पडू शकतो, कारण जी वाहतूक आहे ती देखील विस्कळीत होण्याची भीती आहे ती वर्तवण्यात आली आहे. मात्र आता सकाळपासून सुरू झालेला पाऊस असाच दिवसभर पडत राहील का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
अर्थात धन्यवाद रिद्देश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमध्ये पावसानं जोर धरलेला आहे. ही दृश्य आपण बघतोय ती आहेत दादर परिसरामधली, सेनाभवन परिसरामधली दृश्य आहेत, जिकडे आता सध्या या दृश्यांमध्ये मुसळधार पाऊस दिसतोय.